उभारिला हात, जगी जाणवले मात, देव बसले सिंहासनी, आपुलियाची का पुरे धनी. एकाची कडे उभे बहुताचे कोळे, दोही ठाई तुका नाही पडू दे चुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. संत कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो हो, तुमचा अनुग्रह लाभलो हो, तुमचा अनुग्रह लादलो. पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो. पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी, चराचरी, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो, तुमचा अनुग्रह लागलो. महायोग सिद्धी विमर्थम फळे पुंडलिकावर जातो समागती तती महाकंदम परब्रह्मलिंगम भज पांडुरंगम. ज्ञानी ज्ञानमूर्ती साक्षात प्रेम स्वरूपणम नामदेव दयामूर्ती वेद पुनम पुनम वैराग्य परम मूर्ती देऊ क्षेत्र निवासनम तुकाराम महाराष्ट्र चतुर्थम. ए मस्तक पायावरे, ए मस्तक पायावरे, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, हो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग, महान भागवत भक्त, देहूचे सुप्रसिद्ध साधू महावैष्णव जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपाद्य विषय असा आहे. उभरील हात जगी जाणवले मात. म्हणजे तुकोबाराय ह्या अभंगामध्ये म्हणतात, कारण का तुकोबाराय हात वरून सगळ्याला सांगतात की बाबा आज देव सिंहासनावर बसले आणि तुमची जी काय मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा आज परिपूर्ण होणार. पण आपले जे कोडे, तुमचं जे कोड आहे, संकट आहे, तिथं फक्त आज सांगा भगवंताला, ते संकट परिपूर्ण निवारण करून देणार. आणि शेवटच्या त्यांना तुकोबाराय सांगतात, ते म्हणतात तोही ठाई तुका नाही बुडू देते चुका. चुका शब्दाचा अर्थ मन. मन काय करते भगवंताकडे लावा. ही बघ काय अभंगाचा सरळ सोप्या भाषेत सांगितलेला अर्थ आहे. विठाल विठाल विठाल. हो. आज वारकरी नियमाप्रमाणे थोडा पर्याय देत असतो. आज या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र यांचे काय आहे आज प्राणप्रतिष्ठा. जे पहिले सरकार आलं असेल, राजकारणी आले असतील, त्या जागी मशिदी बांधल्या, सरकारला ते करावं लागलं, ती पाडावं लागलं, पुन्हा मंदिर काय करावं लागलं, उभा करावं लागलं. आणि त्या भगवंताची आज काय काय आहे, प्राणप्रतिष्ठा आहे, लक्षात ठेवा. तसेच आज या ज्येष्ठ नागरिक संघ त्यांनी सांगितलं किती वाजता, 12-1 वाजता महाराज आपल्याला कीर्तन करायचं आहे. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर मला घरी येऊन अभंग शोधायला वाजले 4-5, ही अभंग घ्यावा आपण म्हणून. पुन्हा तिथून पुन्हा रात्री पुन्हा इथं भजनाला, आणि भजनावरून येऊन पुन्हा ही रात्री 3 वाजता अभ्यास, आणि पुन्हा कीर्तनाला विठ्ठला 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 विठ्ठला. ज्येष्ठ नागरिक संघ यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच मंडळाचे अध्यक्ष बाळूभाऊ गवळी यांना पण माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आज जे सर्व राम भक्त आहेत त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच माझे टाळकरी, पखवाज वादक, गायनाचार्य सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम. विठ्ठल विठ्ठल.